चा मारायचा या आला, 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 आला. भाई लगेच कलर आला काय? नाही काय? हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. जसा वैद्य आपल्या आगरी कोली फॅमिली व्लॉग्स तर गाईज जस्ट उठलोय मी आणि आता साईशला दाखवलं असतं, मग साईशा पण आतमध्ये आहे. तर यो आहे, याला दाखवतो. ह्यो आता कपडे बिपडे घालेल, रेडी बिडी होईल आणि मग निघू आम्ही. साक्षी साईशाच्या बेबीचा नाव आता आम्ही ठेवला नाही, तर आम्ही तो नाव आता सजेस्ट करू आज काय ठेवायचं काय नाही ते. आणि आम्हाला अजून कुठला कलरचा डॉग आहे आम्हाला ते समजलं नाही. ब्राऊन आहे का साईशाचा कलरचा व्हाईट आहे का काय आहे अजून ते अजून बघा, अजून समजला का नाही, समजेल जरा याला. म्हणजे चार पाच दिवसात समजतं. म्हणजे चार पाच दिवस झाले त्याला. आजचा पहिला दिवस आहे, म्हणजे कालचा पहिला दिवस आहे, त्यानंतर त्याला चोवीस घंटे नाही झाले, त्याला चोवीस घंटे होऊन द्या, म्हणजे कसं आपल्याला पण समजेल नक्की आहे काय. अरे फटाफट चल, स्टँड हँडल घे, सॅमसंग घे आणि चाव्या घे. काल भाईने मला बुटा नेलेला जुन वर्ष, म्हणजे हऱ्या भी बहुत बड़ी चीज है, ऐसी वैसी चीज नहीं है. चल फटाफट. माझा मोबाईल, हा मोबाईल माझ्या हाताने ना, मी तिकडे त्याला मोबाईल सांगता, मोबाईल कुठे माझा? हा माझी झोप झाला, मी लय फ्रेश फ्रेश वाटतं. अरे यश, हे लवकर, लिफ्ट आले. लिफ्ट पण डेंजर, लिफ्टला थांबून ठेवावं लागतं, नाही तर मग लिफ्ट मला पण उडवीन. काही आजचा मजा येईल जरा ब्लॉगमध्ये, कारण की आज सायशाचा मस्तपैकी खेळलो आपण. बघा सायशा आपल्यासोबत काय करते ना काय नाही. मग लिफ्ट बंद करतो, परत वाजेल बिजेल नाही. काय आला ऐ, परत गेला. घेतले चावी, चावी घेतले. फक्त याच्या चावी घे घालायच्या, नाही तर निघशील तसंच तसंच निघशील तू.
कसं काय घ्यायला
कारण टिकले लावल्या तुम्ही? हो ना, लावले चालले, आला की निघला खराच का. टिकली बिग्रो टिकली जशी काय बिंदी लावतो बिंदी. बॉडी बनली नाही, कपडा टाईट व्हायला लागला, म्हणजे बॉडी बनली पाहिजे. हा हात तुटले तरी, हात तुटले तरी वजन मारतो, म्हणजे काय अंगान इंगाने काय असेल त्याच्या. दोन्ही हात तुटले, मला माहित नाही तुझे हात मोरके आहे. दोन्ही हात तुटले नाही तर आला कुठला तुटले इथे अँगल वर्ष तुटले का?
कबड्डी खेळताना
अरे हात मोरके तरी पण वेट उचलतं. पण काल कालचा सेट मग सरला, हा मग हात सरला म्हणजे त्याला वजन तुटला
तुटला म्हणजे कशाला बोलला नाही, दोन तुकडं झाला.
डायरेक्ट दोन. हा मग हड्डी सरकली बाय बिचाराची, हड्डी बिड्डी सरकून बाजूला आली. शांत चल वाचला तो बिचारा. कोणी गाडी कोणी आपल्या बाजूला सरकवली पाहिजे. दवली काय रिला धोली धवली जो धावतो तो पण बघ कसा धावतो, नीट ना धावीत. चला बे आता जाऊ शॉपमध्ये, शॉप ओपन पण करू आणि नंतर जरा घरी येऊ. चला काय शॉप बी आम्ही बंद करतोय. तेवढ्यात आम्हाला ऑर्डर आल्या, चार पाच ऑर्डर पडल्या एकसाथ. आता आमची काय वाट लागत घेतली काय सांगू तुम्हाला.
स्विगीवाला पण येत नाही आहे.
स्विगीवाला पण असं आहात का आता आखी दुपार एक ऑर्डर नाही पडली ना, आता जायच्या वेळेस तीन तीन चार चार ऑर्डर पडून मोकाडे. काय अरे काय करशे यार, घेतले चल ना तुम्ही फटाफट, नाही टाइमपास पॅक करून राहा ना का. सकाळचे इथेच अंकोल जाऊ ते पेसिन मध्ये बसून आधी सांगता. हे अरे यांच्यावर आता लिहून ठेव, काय कसं समजेल. ठीक आहे, यांच्या दोघांवर लिहून ठेव काय कुठली ऑर्डर असेल. जाना घर पे आने का नहीं क्या, कल सुबह जल्दी आया, कल सुबह जल्दी नहीं आया पाच सौ रुपये कट. ये इथे काय टाकून दिलं आईस पॅड. श्रीखंड निकाला क्या तेरे को पता है वो अमृत और दो श्रीखंड वो फुटा हुआ वो भी निकाल.
कौन सा वाला आमरस?
अभी तेरे को मैं तो डायरेक्ट तेरा नाम बता था, मैंने इसको बताया था वो दो श्रीखंड रहेगा और दो हम वो निकाल और एक अमृत खत्म क्या अमृत अमरस जाना तेरा शॉप है ना, जाना शॉप में जाके बैठ, इसके पीछे किधर लग रहा है शॉप है तो शॉप में जाके बैठने के इधर नहीं आने का.
आमरस तो नहीं था ना.
अमरस होगा अमरस होगा वो निकाल. गाईज, खूप म्हणजे खूप झालं. सायशीच्या बेबीला पण भेटलो नाही आपण, आल्या मस्त की त्याच्याशी खेळूया. आता सध्या नको, पहिले कपडे कपडे घेतले हारेसाठी बी आणि आता डायरेक्ट आलो जिमला. चला आता फटाफट जिमला जाऊया आणि जिमला गेला भेटूया. चला गाईज, आज आमच्या बघा जिमला कोणा दिला, जीन्स पॅन्टवर जिमला आलेला बाई, काय नाद असेल काय अशी जिम असेल.
मी जिमला
तू पण चल भाई, बॉडी बिडी बना, बॉडी बिडी बना नाही के. हरीश बघ कसा दिसतोय काय का. हरीशला बघा आज कामं दिलं मी
अश्विन आणि ग्रीन.
बुटाला आज घालवलाय, कारण की दोन दिवस सलग तोच मला बुटा घालला होता त्याच्यामुळं. आज वॉकला पण जाऊ आपण, रात्री निघू, म्हणजे दहा वीस मिनिटं वॉक करू, जेवू बिवू पहिले आणि जेवल्यानंतर मस्त वॉक बी करू आणि मग निघू. चल रा फटाफट. हे मामा तुझे चप्पल बिप्पल का हारच्या हातात जरा चप्पल बिप्पल भाई, अरे आता
आता घेऊ का शूज?
नाही नको राम ते. त्यादिवशी मला त्यांनी मी यो बाहेर बसले आणि मला आतमध्ये पाठवलं शोधून आला. मी याला बाहेर शोधता कुठं गेला कुठं गेला, ठीक आहे अक्का हातांशा त्याला शोधता मी यो बाहेर वरती जाऊन बसले, मग बुटा माझ्या हातान म्हणजे किती असेल.
चावी पडलेली.
आता ताव आली ना हऱ्यावर, पण हऱ्याला काय बोलू पण शकत नाही ना, त्याच्या मला हऱ्याला काय बोललो नाही. कोण जिंकला, आरसीबी का?
हारले असं.
काय बोलतोय, अब आरसीबी आज भी हार गए, किसका नसीब है क्या मालूम है. चला आता फटाफट निघूया आणि घरी गेला भेटू. काय जस्ट घरी आलो, फ्रेश बीच झालो आम्ही. आता आम्ही दोघं जेवायला बसतोय. हे बघा कसा बघतोय, जेवायचा ना जेवायचा नाही जेवायचा यांना सांग जेवायचा आपण. आता आई जेवायला बसले, आई आपल्याला जेवायला वाटतंय आता. चलो चला, आई की जेवायला कसं वाटतं बघ, पुऱ्या बिऱ्या बनवल्या आपल्याला आईने.
जेवायला बनवलं चल. तू जेवतो का? तू जेवतो का? तू जेवतोय? जेवतो चल ये ये. कॅमेरा नको हात लाव, कॅमेराला हात लावू नको. चल सायशाला भेटूया. कॅमेराला हात लावायचं असतं. थांबा, पहिले आपण जेवू बिऊ आणि मग सायशाजवळ जाऊ. त्याच्यानंतर आपण सायशाजवळ जाऊ ना. घे इथे या साईडला, या साईडला की श्रीखंड आहे तो हिरवावाला श्रीखंड असेल ना तो श्रीखंड आहे. काय कुठलं नाव आहे? या हवा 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 जाऊ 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 चा मारायचा या हवा हवा ढंगचिक ढिंगचिक ढिंगचिक कांद्याचे कांद्याचे ढिंगचिक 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 जिम शाळेत घेतली ढिंगचिक ढिंगचिक. लय दिवस याच्यासोबत खेळलो नाही ना, मग तो नाराज होतो. आला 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 आला. मम्मीला पकड मम्मी मम्मी आवाज दे आपल्याला आवाज दे. बताई कुंदराई बोल कुंदराई बोल कुंदराई कुंदराई बोल कुंदराई लवकर आवाज दे इकडं. बघ आई पण जेवायला बसले. तू जेवतो? ये घे पकड मोबाईल पकड मोबाईल पकड घे मोबाईल पकड आता. आता पकड नाही आता लढला का लढ मुतलं काय तू नको आता परशी परशी पप्पा हा लय दिवसांनी केस दिले त्यांनी. चला आता याला देऊया मामीजवळ आणि मग आपण भेटूया. परला बिरला भरपूर दिला आपल्याला. तर काय आता आपण जेवायला बसलो डायरेक्ट. आता कडावाला जेवायला जेवायला बनवले. लय म्हणजे लय ओव्हर म्हणजे ओव्हर भूक लागले.
आम्ही सायशाचं आता डॉग झाले ना, त्याला नाव काय ठेवले?
काय बोलता? हा खरात का
रोहित शर्मा. अरे हा, रोहित शर्मा नाव ठेवलं.
नाही नाव या ठेवले ना रो काय रोवर.
रोवर.
आमच्या डॉगचं नाव ठेवले रोवर.
रोहित शर्मा, रोहित शर्मा, रोहित शर्मा नाव ठेवले.
सायशाचा बेबीचं नाव आम्ही ठेवलं रोयर. रोयर काय काय रोहित शर्मा काय रोयर रोय काय
हा, रोवर, रोवर, रोवर.
यल रोवर. अरे भाई आम्ही हुकुयो लावले वेळे म्हणता रोवर रोवर यो.
हा, रोवर. मग रोहित शर्मा बोला तुम्ही. ए Rohit Sharma, you you Rohit Sharma,
अरे मला आता अर्थ समजला याचा.
Rohit Sharma you.
काय आम्ही आता आमच्या डॉक्टर नाव ठेवले रोवर. ए यायला नाही तो खातो रे दोन दोन तीन तीन भाकऱ्या. इथं नको देऊ तूप चवरा खायचं माझ्या बाहेर जाऊ नको देऊ.
ए श्रीखंड आहे पुऱ्यांशी तुम्हाला.
हा ना. मग चला काय आता जेवू आपण, पहिले जेवून घेऊया आणि आता साक्षाच्या बेबीला भेटायला जाऊया. त्याचं नाव ठेवले रोवर. आई ए आई आ, तो हिरवावाला आणि हिरवावाला टेस्ट करायचा कसा लागतं. तू माझ्या जाणार ना बै बैलच करा खायचा नसेल तर नको खाऊ. नाही तो कशाला खाते रे मग ठेव रे चल
माझे कशाला भेटे?
तुझी जाय चापटच मारेल.
काय प्रूफ आहे?
हम्म. काय प्रूफ आहे चापट देखो ब्लॉग जर आता गु खाशील गु खाशील तू खाशील मग उचल उचल उचल.
तू काय अपमान तुझी? तू खाणार गु, तू का गु, मी नाही खाणार.
अरे ज्या आयला नसतं खायची मग मटण असलं कसं रे जेवतं? मटण असलं वेळेला एक आवरी भाकर त्याचा तेव्हा दोन दोन भाकरी. आई सायशाच्या पोराचं नाव काय ठेवले?
रोवर काय? रोवर रोवर नाही रे बाबा, रोवर रोवर रो अरे मलाच नाही बोलता यायला नाही काय येईल. रोवर रोवर रवा काही नाव ठेवले रोवर. आठवण ठेवा, लक्षात ठेवा, कमेंटमध्ये मला सांगा नाव कोणाला कोणाला समजला. नाव आम्ही ठेवले रोवर. अरे काय नाव आहे? रोबर्ट. रोहर नाही, रोवर. रो अरे या नावाचं गुंगण तरी किती गाव. तर आता श्रीखंड बिखंड खाऊया, जेवून बिवून करूया आणि नंतर भेटूया. काही आता आपण आलो साईशाच्या बाबूला भेटायला. काय रॉ रॉ काय rover साईशो
Rover, Range Rover.
भाई लक्ष ठेवा आणि आईची चाव येऊ भाई. लगेच कलर आला काय भाई? लक्ष दे, माझी नाकी न होता का?
आली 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 आली.
हा नाही काय करायचं
आवाज गेला तुला.
साईशो रोवर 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 बाबा त्यांचं नाव आहे रे भाई.
पुढं घे त्याला,
हो ते आई कशी बोल रोवर, ते आई राहुल बोलतो त्याला.
इकडे घे, इथे ठेव. आईला अंतर रोहित शर्मा बोल त्याला.
साईशो
चल का इकडे उड्डा.
इथे गॅरंटीच नाही ना आता नाही काय करणार ती. असं वाटतं मारील. खतरनाक कलर होईल भाई आता. कायच भारी आहेत.
दा- बाबूला आला ना लगेच डोका फिरतो. शंभू, शंभू ये.
तिला जास्ती याला जास्ती लागला ना तिला राग येईल. माझ्यावर जीव कमी केला बोलाल ती. तिला झोपा
आता तो बघ कसा झाला.
थांब रे. हे घे घे घेईल.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।